नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. विधानसभेला रोहित यांची गाडी सुसाट. जयंत पाटील, विशाल पाटील, रोहित पाटील यांच्या पाठीशी. सावळजमधील कार्यक्रमात विशाल पाटील यांचा रोहित यांना शब्द. अनुसूचित जाती जमातीतील नागरिकांचे हक्क हिरावून घेण्यासाठी आरक्षण रद्द करू म्हणणारे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा भाजपच्या वतीने निषेध. आणि तासगावची सीट आल्यात जमा, आता तुम्ही महाराष्ट्रात वेळ द्या, जयंत पाटलांनी आरआरआबांच्या रोहितला स्पष्टच सांगितले.